करूया. शानवाज भाईंच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्याला बक्षीस मिळणार आहे. सारळ रीश राहुल कडवे सारळ मिलकत खार. आणि तृतीय क्रमांक पटकावला क्रांती विचारे सनेरा, गट क्रमांक नऊ. राक्षी पहिला द्वितीय क्रमांक सहा नंबर मध्ये. खूप खूप धन्यवाद राक्षेकर. चला इकडे इकडे जा. आणि यांच्या शुभ हस्ते आकाश ठाकूरसाठी पाले खुर्द द्वितीय क्रमांक गट क्रमांक सात. आणि तृतीय क्रमांक पटकावले संकेत जोशी माधवकर, गट क्रमांक सात तृतीय क्रमांक. क्रिकेटर मैनुद्दीन, खूप खूप धन्यवाद संकेत जोशी. गट आठ प्रथम क्रमांक, गट क्रमांक आठ प्रथम क्रमांक पटकावले प्रियांशी चिले, ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना द्वितीय क्रमांक बक्षीस प्रियांशी चिल्ले बारशे.
खैरेखुर्दच्या मातीबंदरात तब्बल पस्तीस वर्षानंतर बैलगाडी शर्यत उत्सवात संपन्न. खैरेखुर्द हौशी बैलगाडी मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य बैलगाडी शर्यत खैरेखुर्द मातीबंदर येथे भरविण्यात आला. या स्पर्धेमध्ये एकशे तेरा बैलगाड्यांनी भाग घेतला होता. बैलगाडी शर्यतीच्या अंतिम गटांमध्ये खैरेखुर्द गावचे आदिल पेडेकर यांची बैलगाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली, तर द्वितीय क्रमांकाचे मानकरी सातिर्डेचे दिलीप राऊत आणि तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी काशीदचे आर के मेनन ठरले. या बैलगाडी शर्यतीला दहा हजाराहून अधिक प्रेक्षकांची उपस्थिती होती. खैरेखुर्द गावात बैलगाडी शर्यत किमान पस्तीस वर्षानंतर ठेवण्यात आली असून याआधी खैरेखुर्द गावात दहा हजाराहून अधिक प्रेक्षकांची उपस्थिती कोणत्याही कार्यक्रमात, उत्सवात, लग्नात दिसून आली नव्हती. खैरेखुर्द गावात या बैलगाडी शर्यतीनिमित्ताने पहिल्यांदा चार तालुक्यातील दहा हजाराहून अधिक प्रेक्षकांची उपस्थिती असल्याने एक अनोखा उत्साह पाहावयास मिळाला.
मेनन आर के मेनन फायनलचे तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेले आहेत.
आणि ही खरोखर स्पर्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या स्पर्धेचं नियोजन, आयोजन अगदी खैरेखुर्द ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे, एवढंच मी सांगू शकतो.
अतिशय सुंदर स्पर्धा आज या ठिकाणी खैरेखुर्द माती बंदर झालेली आहे. या ही संपूर्ण सुंदर स्पर्धा पार पाडणारी जी मेहनत या ग्रामस्थांनी घेतलेली आहे, मग तो ही स्पर्धेचं मैदान बनवणे, त्याशिवाय या स्पर्धेचे आयोजन करणे आणि नियोजन करणे, अतिशय सुंदर नियोजन म्हणजे प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी सुसज्ज असं हे सर्व माती बंदर आपण पाहतोय. आणि जे बैलगाडी मालक आलेले आहेत त्यांना आपल्या गाड्या सोडण्यासाठी अतिशय सुंदर या ठिकाणी व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. आणि सर संपूर्ण स्पर्धेचं नियोजन जे आहे म्हणजे गाडीचे नंबर लावणे, त्या ठिकाणी पंचांचे नियोजन करणे आणि सर्व कुठलीही दुर्घटना घडू नये त्यासाठी तरुण मंडळ खैरेखुर्द यांनी खूप खूप मेहनत घेतलेली आहे. आणि अतिशय सुंदर जवळजवळ पस्तीस वर्षांतर पुन्हा एकदा या गावामध्ये बैलगाडीचा थरार आपण या सर्व चनेगाव पंचक्रोशी असेल, मग या संपूर्ण स्पर्धेमध्ये चार तालुक्यातील सर्व गाडी मालक या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. मुरुड तालुका असेल, अलिबाग तालुका असेल, माणगाव तालुका असेल आणि रोहा तालुका असा चार तालुक्यातील सर्व गाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि अतिशय आनंदामध्ये ही संपूर्ण स्पर्धा या ग्रामस्थांच्या अतिशय उत्तम नियोजनामुळे पार पडली आहेत. मी खूप खूप धन्यवाद देईन संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आणि तरुण मंडळ.
मैं जमातुल मुस्लिमीन खैरा के जानिब से सभी गाड़ी वालों का शुक्रगुजार हूँ.
अध्यक्ष साहेब, आज ही जी आपली शर्यतीचं आयोजन के करण्यात आला होता खैरेखुर्द ग्रामस्थांकडून, हे कमीत कमी पस्तीस वर्षानंतर सुरू झालेलं आहे आणि अतिशय उत्साहात लोकांनी याला आनंदाने याचा नियोजन घे घेतलेलं आहे. तर याबाबत आपला काय, आणि असाच नेहमीच हा उत्सव सुरू राहावा असं अनेक गावकऱ्यांचा, ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
अल्हम्दुलिल्लाह, आते साल भी इंशाअल्लाह इसी तरह इसी गांव में मेहनत से हमारे बच्चे कामयाब हो जाएंगे और बहुत ही ज़ाती मेहनत करके सभी आने वालों का इंतजाम बहुत अच्छी तरीके से करेंगे.
गीते साहेब, आज जो आपल्या कमिटीकडून शर्यत बैलगाडी शर्यतीचा जो नियोजन करण्यात आलेला आहे, खरोखर पस्तीस वर्षानंतर पुन्हा ह्या गावा खैरेखुर्द गावामध्ये उत्साह, आनंद असा एक वातावरण दिसून आला आणि अनेक गाववाल्यांचं असं म्हणणं आहे की ग्रामस्थांचं म्हणणं आहे की खैरेखुर्दला जी परंपरा संपली होती, संपुष्टात आली होती, ती पुन्हा पस्तीस वर्षाच्या नंतर सुरू झालेली आणि खूप आनंदात त्यांनी आज ह्याचा आनंद घेतलेला आहे. तर त्यांचीसुद्धा अपेक्षा आहे, ज्या अर्थी आता अध्यक्ष साहेबांनी पण सांगितलं की आम्ही पुढल्या वर्षीसुद्धा असाही कार्यक्रम करू, तर याबाबत आपला काय म्हणणं आहे? आणि
सर्वप्रथम मी परमेश्वराचा आभारी आहे का त्यांनी हा आम्हाला हे संधी दिली, आम्हाला ही संधी दिली का आम्ही एक असा खेळ राबवला जो शेतकऱ्यांचा खेळ आहे आणि हे शेतकऱ्यांना उचलण्यासाठी आहे, कारण हा एक वेळेस सरकारने बंद सुद्धा केलेला होता, परंतु त्याच्यानंतर सरकारने त्याला सूट दिली आणि ती सूट दिलीच्या नंतर खरोखरच हा एक चांगल्या रीते चालू झालेला आहे आणि लोकांनी अशी सोय केली का खरोखरच त्या ह्या याला लोकांनी उत्साहाने साजरा केला, असा सण म्हणून साजरा केलेला आहे. जसं थंडेवाले आमचे आहेत बघा, त्यांनी अशी ह्याला एक आपली हजेरी अशी दिली का जशी का जत्रा भरतो ना जत्रा, अशी जत्राच करून टाकली त्यांनी, बरोबर आहे ना? हा. तर हे लोकांनी ह्याचा एक कसा की आनंद घेतलेला आहे, एक सण म्हणून असा म्हणा का लोकांमध्ये एक चांगला हे निर्माण झाला. म्हणजे कसा आता काही लोक गाडी विसरून गेलेले होते. आता तुम्ही बोलाल का पस्तीस वर्ष झाले खैऱ्यामध्ये हे कधी घरलं नाही, ही खैऱ्यामध्ये पस्तीस वर्षानंतर आता घरवलेली आमच्या नवाजभाई आणि आयटम भाईची ही मेहरबानी म्हणू शकतो का त्यांचा हा खरोखरच एक चांगला आणि त्यांना आमचे नजीरभाई यांनी खरोखर चांगल्या पद्धतीने साथ दिली.
I item item भाई म्हणजे कोण?
हिदायतभाई पेरेकर, आमचे मम्माभाई पेरेकर, गणीभाई पेरेकर, आमचे उपाध्यक्ष आजिजभाई पित्तू, काशिम पेडेकर, म्हणजे अनेक असं मी तुम्हाला सांगतो का सर्वांनी असं जातीने पोरा म्हणजे ह्या दोघांना अशी हे दिली, एक मेहनत दिली त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्या पाठीशी अशी ताकद दिली का ते ह्या पूर्ण कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने हे करू शकले. आणि त्यानंतर त्यांनी जसे आता आपल्या ह्या भागात कधी एवढे मोठे मोठे बक्षीस बघायला नाही भेटले ते सरपंचांना, उपसरपंचांना, जसे काही बरेच काही लोकांना त्यांनी धरून याचं नियोजन केलं का एक चांगले असे मोठे मोठे बक्षिसे सुद्धा त्यांनी उपलब्ध करून या भागामध्ये एक छाप सोडली का खैरे गावामध्ये खरोखरच एक हाका की हा परत जोरशोराने सुरू झालेला आहे. आणि हा मला वाटते जे उत्साह आता बघायला मिळत आहे त्या उत्साहाने अध्यक्ष असं वाटतंय का खरोखरच ही आता परंपरा परत सुरू झालेली असं.
सुरू राहणार. गीते साहेब, विशेष म्हणजे असं आहे की आजचा जो बैलगाडी शर्यत नियोजन झालं त्या शर्यतीमध्ये म्हणजे अलिबागपासनं, नांगुटणापासून अनेक भागातून बा इथं बैलगाडी आलेले होते, परंतु ज्या ठिकाणी ह्या बैलगाडी शर्यतीचं नियोजन करण्यात आला, ज्या खैरेखुर्द गावामध्ये पस्तीस वर्षाच्या नंतर हा पुनरुपी हा शर्यतीचा एक आयोजित क- करण्यात आला, परंतु खैरेखुर्दच्या यामध्ये गाड्यांचा किती समावेश होता हा देखील विशेष विषय घेण्यासारखा आहे.
आज तुम्हाला मी सांगू काय बघा, खैरे खुर्दच्या गाड्यांचा किती समावेश होता हे मी तुम्हाला आता असं सांगितलं तर तुम्ही बोलाल काय, पण खैरे खुर्दच्या लोकांनी गाड्यांचं नियोजन केलं काय माझ्या नावाची गाडी, माझ्या नावाची गाडी नाही, त्याच गाडीने फायनल मध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला आहे, हे तरी तुम्ही त्याला लिखू शकत नाही. म्हणजे खैरे खुर्दमध्ये या हाकाक्यांचा किती उत्साह आणि लोकांच्या मध्ये याचा किती म्हणजे असं म्हणू शकतो काय ते शब्द तर लोकांना त्याची हौस, हौशी बैलगाडी म्हणू शकतो अशी लोकांमध्ये याची हे दिसत आहे.
म्हणजे अर्थ आपला असा आहे साहेब, असा अर्थ आपला आहे की खैरेखुर्दमध्ये जरी बैलगाडी शर्यत ठेवली नसली पस्तीस वर्षानंतर किंवा बैलगाडी नसली तरी शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना शेतकरी म्हणजे त्यांना हा शेतकऱ्यांना एक उत्साह पुन्हा रूपी एक निर्माण करण्यासाठी हा आयोजित केलेला आणि तो यशस्वी झालेला आहे. एकही बैलगाडी शर्यतीत नसताना
बघा आज काय माहितीये, आज जी खरं रीतीने पब्लिक खैरे गावामध्ये आलेली आहे, मी तर माझ माझं आयुष्य कमीत कमी चाळीस पन्नास वर्षाचं माझं आयुष्य, मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत खैऱ्या गावामध्ये एवढी पब्लिक कधी बघितली नव्हती.
कुठल्याही उत्साह असा झालेला नाही,
कुठल्याही सणाला नाही, कुठल्याही कार्यक्रमाला नाही, कुठल्याही शादीमध्ये नाही का कुठल्या कशामध्ये नाही, एवढी पब्लिक मी आज फर्स्ट टाइम खैऱ्याच्या या गावामध्ये बघितलेली आहे माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे आता माझ्या आयुष्याच्या पाठचे जे लोक असतील त्यांचा त्या आयुष्याचा नवीन सुरुवातच आहे. म्हणजे ही त्यांच्यासाठी खरोखर एक उत्साहाची बाब, खुशीची बात आहे का आपल्या गावामध्ये बाहेरचे लोक चालून आली आणि त्यांचं एक चांगल्या पद्धतीने नियोजन सुद्धा झाला. म्हणजे कोणाला ना आधी तुम्हीच सांगितलेलं आहे का गालबोट कोणाला काय कुठे झालेला नाही, म्हणजे दुखापती झालेली नाही.
झालेलं नाही.
म्हणजे ही एक आमच्यासाठी एक आनंदाची, या कमिटीसाठी एक आनंदाची गोष्ट आहे का त्यांनी जे नियोजन केले ते अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन होते, नाही कुणाला त्याच्यावरती काही बोट उचलायचे चान्स भेटलेला आहे.
शंभर टक्के अतिशय
आणि त्याच्यामध्ये सर्वप्रथम जर जगा बघायला तर पोलिसांचा सुद्धा त्याच्यामध्ये हे झालेला सहभाग झालेला आहे. आमचे पाडवी साहेब त्याच्यामध्ये गाडी आणली होती आणि त्यांच्या गाडीने सुद्धा नंबर पटकवलेला आहे.
नंबर नंबर पटकावला.
म्हणजे हे सुद्धा आमच्यासाठी एक चांगली बाब आहे.
शंभर टक्के.
म्हणून आम्ही तुमचे सुद्धा धन्यवाद मानतो का तुम्ही या माध्यमातून, या चॅनलमधून आमच्या गावाचं आणि आमच्या या कमिटीचा, या खैरे हौशी बैलगाडी लोकांचं तुम्ही नाव पुढे पाठवाल आणि या भागामध्ये सुद्धा यांचं नाव गाजत राहील. आणि येणाऱ्या वर्षामध्ये सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे, काय अध्यक्ष बरोबर आहे ना, का ही परत रूपी परत रूपी होण्याची आम्ही ह्याची पूर्णपणे तयारी करू.
नक्कीच.
आज काही असं वाटत असेल का आम्ही कुठे कमी पडलो असो, तर येणाऱ्या इन्शाल्लाह बोलून तुम्हाला सांगतो की येणाऱ्या वर्षी आम्ही ह्याच्यामध्ये काही बदल करून अजून त्याच्यामध्ये काहीतरी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयोग करू.
अब्दुल हमीद गीते साहेब यांनी जे सांगितलं आहे तसाच प्रत्येक वर्षाला आमचे गावातले मुलं या कमिटीचा साथ देतील आणि अशीच स्पर्धा चालू राहील ही माझी विनंती.
आणि आपल्या वरिष्ठांचा पण त्यांच्यासोबत.
तसेच गावकऱ्यांचा पण साथ राहील ही आमची सर्वांची विनंती आहे. धन्यवाद.
तुमचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे तुषार पारवे.
खूप खूप धन्यवाद सर्व गाडी मालकांच्या या ठिकाणी अतिशय सुंदर असं सहकार्य आज या ठिकाणी ग्रामस्थ खरे करते आम्हाला केले आहेत आपण आणि एक चांगली स्पर्धा या आपल्या सहकार्यामुळे ही पार पडलेली आहे आणि अतिशय सुंदर नियोजन आपण या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेलं आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.